नमस्कार, Karjat Update आपलं स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त कर्जत येथील प्रति पंढरपूर आळंदी परिसर हा भाविकांनी हा गजबजून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणावर जे आहेत विठ्ठलाचे भाविक आहेत ते दर्शनासाठी आलेले आपण पाहू शकताय. ज्या नागरिकांना पंढरपूरला विठ्ठलाची भेट घेण्यासाठी जाणं शक्य झालेलं नाहीये ते सर्व जे भाविक आहेत ते कर्जत येथील प्रति पंढरपूर आळंदी या परिसरात विठ्ठलाच्या मूर्तीसमोर नतमस्तक होण्यासाठी जमलेले आहेत. आपण पाहू शकतोय सकाळपासून मोठ्या प्रमाणात भाविकांची मांदियाळी सुरूच आहे. मोठ्या प्रमाणावर कर्जत तालुक्यातील व आसपासच्या परिसरातील नागरिक जे आहेत इथे दर्शनासाठी येत आहेत. अगदी सकाळपासूनच हा परिसर एकदम गजबजून गेलेला आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक जे आहेत ते आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आसुसलेले असतात, विठ्ठलाची भेट घेण्यासाठी आसुसलेले असतात आणि त्यातच आज आषाढी एकादशी त्या निमित्ताने आता सर्व जे नागरिक आहेत ते विठ्ठलाची भेट घेण्यासाठी प्रति पंढरपूर परिसरात जमलेले आहेत. मी थोडं पुढे नेऊन तुम्हाला पूर्ण गर्दी जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण देखील विठ्ठलाचं दर्शन जे आहे या Karjat Updateच्या फेसबुक आणि यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून घेऊ शकता. पाहू शकता अगदी छोटी छोटी लहान मुलं देखील विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. या लहानगिनी देखील पाहू शकता कशा प्रकारे साडी घातलेली आहे आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी ही लहानगी देखील आलेली आहे. मोठ्या प्रकारात मोठ्या प्रमाणावर नागरिक जे आहेत दर्शन घेऊन विठ्ठलाच्या मूर्तीचे फोटो देखील काढत आहेत. आपण पाहू शकता हा छोटासा चिमुकला आपण पाहू शकता कशा प्रकारे त्याने कपडे घातलेले आहेत आणि एकदम वारकरी असल्यासारखा त्यांनी कपडे घातलेले आहेत आणि विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेला आहे.
ते बघ, ते बघ, ते बघ, टाळ वाजव, टाळ वाजव.
ताई कुठून आलेले आहात आपण?
आम्ही बदलापूरवरून.
बदलापूरवरून आलेले आहेत. कशी वाटली विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन?
खूप छान वाटली.
वाटली. तुमचा हा लहान गाय आहे, त्यांनी वारकऱ्याचा असं कपडे घातलेले आहेत, तुम्ही त्यांना नेसून आले. कसं आज आषाढी एकादशी कसं वातावरण वाटतंय तुम्हाला?
खूप वा- चांगलं वातावरण वाटतंय.
ठीक आहे, धन्यवाद.
टाळ वाजव, टाळ, टाळ वाजव, टाळ, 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 टाळ.
आणखी देखील लहान गे आपण पाहू शकताय चिमुकले आहेत ते. बघा कुठून कुठून आलायस तू?
कर्जत.
काय नाव तुझं?
ध्रुव.
आज आषाढी एकादशी आहे, कसं वाटतं इथे येऊन?
छान.
तुझं नाव काय? <laughs> प्रणया थोडी लाजलेली आहे. आपण पाहू शकता आणखी छोटी छोटी मुलं आहेत, त्यांनी आज वारकरी पंथाचे जे कपडे घातलेले आहेत. ही देखील चिमुकली आपण पाहू शकताय. पहा कशा प्रकारे गळ्यामध्ये टाळ आहेत, छानसा असा तिने ड्रेस घातलेला आहे आणि विठ्ठलाच्या इथे आलेली आहे बाप विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. तिची आई तिला टाळ वाजवण्यासाठी सांगते. मोठ्या प्रमाणावर भाविक जे आहेत इथे आलेले आहेत, विठ्ठलाच्या मूर्तीचं विठ्ठलाचं दर्शन घेत आहेत. आणखी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. हे देखील आपण घेऊ शकता विठ्ठलाचं दर्शन. अगदी सकाळपासूनच भाविकांची गर्दी जी आहे या ठिकाणी जमलेली होती. आता दुपार झालेली आहे, अजूनही गर्दी सुरूच आहे. खूप लांबून लांबून अशी इथे नागरिक येत असतात, विठ्ठलाचं दर्शन घेत असतात. अगदी आजचीच एकादशी नाही तर इथून जो जाणारा र-, रस्ता लगत जाणारे नागरिक असतात, प्रवासी असतात, ते नेहमीच या ठिकाणी थांबत असतात आणि विठ्ठलाचे फोटो आणि व्हिडिओ काढत असतात, विठ्ठलाचं दर्शन घेत असतात. सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या मूर्तीचं लोकार्पण झालेलं आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी ही संकल्पना मांडली होती आणि त्यातूनच त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून ही विठ्ठलाची मूर्ती जी आहे या परिसरात साकार करण्यात आलेली आहे. जिला पाहून कोणी आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढल्यास घेतात. तर आपण थोडा मागच्या परिसरात जाऊ आणि तिथला आढावा घेतो. आपण आज हाही पाहू शकता, हा देख, हा पहा छोटा, ज्यांना पंढरपूरला जा-, जायला शक्य होत नाही ते आज इथे आलेले आहेत.
प्रति पंढरपूर आहे आणि चांगलं केलं आहे येण्यासाठी.
कसं वाटतं एकंदरीत इथलं वातावरण तुम्हाला?
नाही, मस्त आले लोक बरेच पंढरपूरला जाऊ शकत नाही ते इथे आलेत, बरं वाटतंय.
दर्शन घेतलं तुम्ही?
हो, घेतलं.
ठीक आहे, धन्यवाद.
कुठलं चॅनल आपलं?
Karjat update
ठीक येईल ना?
लाईव्ह सुरू आहे.
तर आपण पाहू शकतोय लांबून लांबून जे आहेत भाविक आता इथे येत आहेत. त्यांनी सांगितलं की पंढरपूरला जाणं मोठ्या प्रमाणावर जे भाविक जे आहेत इथे येत आहेत आणि विठ्ठलाचं दर्शन घेत आहेत.
यांचे यांचे नाचतात बघा.
डान्स केलाय, कसं तुम्ही शिकलाय, कशी प्रॅक्टिस केली होती?
प्रॅक्टिस केली होती अशीच.
तुम्ही नेहमीच डान्स करत असता का?
हा.
काय नाव तुमचं दोघींचं?
माझं नाव अक्षरा मसने आणि हिचं नाव आदिती मसने.
कसं वाटलं इथे येऊन?
खूप छान वाटलं.
कशी आहे मूर्ती? जन पंढर पंढरपूर सारखंच वाटतंय ना?
मूर्ती एक नंबर आहे. हा, सेम फिलिंग सेम आहे, सेम टू सेम मस्त वाटते.
धन्यवाद.
आणि चॅनलचं नाव काय?
ताई, तुम्ही कुठून आलात?
आम्ही पण शैलू, आमचा ग्रुपच आहे.
शेलू शेलूवरून आले आहात. कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत वातावरण?
छान वाटतंय आम्हाला, पंढरपूरला आल्यासारखं वाटतंय. आम्ही पंढरपूरला प्रत्येक वर्षी वारीला जातो, या वर्षी जाता नाही आलं, पण पंढरपूरला आल्यासारखं वाटतंय. म्हणून आम्ही पंढरपूर इथं आलो कर्जतला. आणि या मुलींना आमच्या पक्की आवड आहे डान्स घ्यायची, नाचाची, म्हणून त्यांनी थोडीशी प्रॅक्टिस केली आणि त्याही नाचल्या थोड्याशा.
हो, धन्यवाद.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
कर्ज Karjat update Karjat अपडेटवर आपण लाईव्ह पाहू शकता. आता जे आहे थेट प्रक्षेपण सुरू आहे कर्जत अपडेट वर. कर्जत येथील प्रति पंढरपूर आळंदी या परिसरात आहे. भाविकांची मांदियाळी सुरू आहे. आज आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणावर भाविक जे आहेत विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेले आहेत. आपण पाहिलं असेल तर फक्त कर्जतच नाही तर अगदी बदलापूर, कांबे, शेलू या परिसरातून जे आहेत भाविक जे आहेत इथे दर्शनासाठी आलेले आहेत. पहा, हा देखील चिमुकला आहे, याने देखील आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी आज छानसे असे कपडे घालून आलेले आहेत. हे त्यांचे पालक आहेत त्या चिमुकलाचे, त्यांना सांगत आहेत. दादा, कुठून आलाय, कसं वाटतंय आज?
आज छान वाटतंय.
आज एकादशी आहे, अगदी परिसर गजबजलेला आहे, विठ्ठलाचं दर्शन तुम्ही घेतलेलं आहे. एकंदर
आज अ, पंढरपूरला जाण्याचा योग जरी नसला आला तरी ते अम, विठ्ठलाची जी मूर्ती आहे ती पाहूनच मन आनंदून गेलंय आणि भारावून गेलंय आणि असं वाटतंय की अ, पंढरपूरला चालू की काय.
काय नाव तुमचं, कुठून आलात, कुठे राहता?
अनिल भागवत वाकचौरे, कर्जतमध्येच.
कर्जतमध्ये.
हां,
कर्ज पंढरपूरला गेल्यासारखा तुम्हाला वाटतंय का?
हो हो हो, धन्यवाद.
धन्यवाद.
तर अगदी पंढरपूरला गेल्यासारख्याच भावना ज्या आहेत या भाविकांच्या आहेत, असे त्या भावना ते व्यक्त करत आहेत. ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य झालेलं नाही ते इथं येऊन विठ्ठलाच्या इथे नतमस्तक होत आहेत. अगदी सकाळपासूनच कार्यक्रमांचं आयोजन देखील आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी कार्यक्रमांचं आयोजन अगदी सकाळपासून केलेले आहे. सकाळी भजन झालेले होते. इथे भाविकांसाठी नाश्त्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकताय भाविक नाश्ता देखील करत आहेत. जे येत आहेत, दर्शन घेत आहेत, ते इथूनच नाश्ता करून देखील जात आहेत. म्हणजे महाप्रसाद जो आहे इथून खाऊनच भाविक जात आहेत. आपण पाहू शकताय संकेत भासरे देखील इथे उपस्थित आहेत. अगदी सकाळपासूनच ते इथे उपस्थित आहेत. सर्व जे नियोजन आहे ते इथलं पाहत आहेत. भाविकांची योग्य ती व्यवस्था व्हावी, दर्शन व्यवस्थित व्हावं, प्रत्येकाला महाप्रसाद मिळावा, अगदी ते सकाळपासून इथे उपस्थित आहेत. आणि आपण पाहू शकतोय समोरच आमदार महेंद्र थोरवे यांच्या पत्नी देखील दर्शनासाठी आलेल्या आहेत. तर आमदार महेंद्र थोरवे यांच्या मातोश्री देखील आलेले आहेत. कुटुंबच इथे आता दर्शनासाठी आलेलं आहे. आपण पाहू शकतोय विठ्ठलाच्या मूर्तीसमोर नतमस्तक झालेले आहेत.
आई, कसं वाटतंय दर्शनासाठी आलेला आहात आपण मूर्ती विठ्ठल, कसं वाटतंय विठ्ठलाचं?
बरं वाटतं.
ज्यांना पंढरपूरला जायला शक्य होत नाही ते आज इथे दर्शन घेत आहेत.
हो ना, हो, दर्शन घेतलं घेतलं.
दर्शन घेतलं तुम्ही? तर या होत्या आमदार महेंद्र थोरवे यांच्या, त्यांनी देखील विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण पाहू शकतो सकाळपासूनच मोठ्या प्रमाणावर जे आहेत भाविक इथे येत आहेत. जी रीघ जी आहे भाविकांची लागलेली आहे ती दर्शनासाठी आहे. अगदी कर्जतच नाही तर कर्जतच्या बाहेरील देखील नागरिक जे आहेत ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही किंवा त्यांना लांब होतं किंवा ज्यांना वारीमध्ये किंवा वाहनांचा प्रॉब्लेम असतो, ते भाविक जे आहे ते इथे प्रति आळंदी पंढरपूर म्हणजेच आपल्या कर्जतच्या विठ्ठलाच्या मूर्तीची ते नतमस्तक व्हायला आलेले आहेत. अनेक जण येत आहेत, फोटो सेशन करतायत, कारण हे मूर्तीचं रूपच तसं आहे. प्रत्येकाला जे आहे ते आपल्या मोबाईलमध्ये ही मूर्ती जी आहे ही कैद करण्याचा मोह कोणालाही थांबवता येत नाही किंवा तो फोटो काढल्याशिवाय इवन इथून जो आहे कोणीही पुढे जात नाही. आपण पाहिलं असेल मोठ्या प्रमाणावर इथले जे आहेत फोटोज, व्हिडिओज, रील्स जे आहेत हे नेहमीच व्हायरल होत असतात. अनेक जण इथे येत असतात, फोटो व्हिडिओ बनवत असतात आणि सोशल मीडियावर टाकत असतात. अशाच हे मूर्तीचं जे रूप आहे ते अनेकांना इथे प्रसन्न करत असतं. हे पहा चिमुकले, आणखी चिमुकले आहेत. आज खास निमित्त आहे, आषाढी एकादशी आहे आणि पारंपरिक जो गणवेश आहे ते घालून छोटे चिमुकले, अगदी छोटे छोटे चिमुकले ते येत आहेत. त्यांचे पालक जे आहेत, आई वडील आहेत, त्यांना असे पारंपरिक कपडे घालून आणत आहेत, विठ्ठलाचं दर्शन करवत आहेत आणि फोटो देखील काढत आहेत.
आपण पाहू शकतो संकेत भासे सपत्नीक आलेले आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न. संकेतजी, सकाळपासून नियोजन बघताय तुम्ही, काय भावना आहेत?
खूप चांगला प्रतिसाद कर्जतकरांकडून या प्रति पंढरपूर आळंदी बाबतीमध्ये मिळतोय आणि आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी जी संकल्पना या कर्जत शहरासाठी, या कर्जत तालुक्यासाठी मांडली गेली, ही आज खऱ्या अर्थाने साकार झाली मी या ठिकाणी म्हणेल. आज पहिलीच आषाढी एकादशी आपण या ठिकाणी साजरी करतोय आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या ठिकाणी प्रसाद असेल आणि यांची पाण्याची सोय या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून ते केलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद कर्जतकरांकडून या ठिकाणी मिळतोय, या ठिकाणी अवतरलेला आहे. आणि म्हणूनच जशी आषाढी एकादशी किंवा संकल्पना आणि कर्जतचं एक लँड.
त्यांना देखील इथे विठ्ठलाचं दर्शन होतं, त्यातच त्यांनी समाधान व्यक्त केलंय. तर आता मागासपेक्षा गर्दी जी आहे ते आता देखील वाढत चाललेली आहे. अनेक नागरिक जे आहेत दुरून दुरून येत आहेत, वेगवेगळ्या भागातून येत आहेत आणि विठ्ठलाचं दर्शन या ठिकाणी करत आहेत. या आजी देखील आलेले आहेत, आपण पाहू शकतोय. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात, काय त्यांच्या भावना आहेत आणि त्यांना कसं वाटतंय आज विठ्ठलाचं दर्शन घेऊन. आजी, कुठून आलात तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला आज विठ्ठलाचं दर्शन घेऊन?
खूप सुंदर वाटलं, खूप छान वाटलं.
कुठून आलात तुम्ही?
रसायनीवरून.
रसायनीवरून आलेले आहेत. आज खरं तर आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला भाविक जात असतात, परंतु ज्यांना शक्य होत नाही ते आज इथे येताना दिसत आहेत.
हे पंढरपूरच आहे ना.
आज विठ्ठलाचं दर्शन करायला भेटले, कसं वाटतंय?
मग हे पंढरपूरच आहे ना. छान आहे आणि खरंच सुंदर आनंद वाटला एकदम.
मस्त वाटलं तुम्हाला? तर आजींना देखील आनंद झालेला आहे, आपण पाहू शकतोय त्या देखील समाधानी दिसत आहेत विठ्ठलाचं दर्शन घेऊन.
तर अशा अनेक जे आहेत वृद्ध नागरिक देख सुद्धा इथे जमलेले आहेत, जे विठ्ठलाच्या भेटीसाठी आसुसलेले असतात. पंढरपूरला आजच्या दिवशी म्हणाल तर मोठ्या प्रमाणावर भाविक जात असतात. त्या गर्दीमध्ये कदाचित वृद्धांना मोठ्या अडचणी येतात, तिथून चालणं, गर्दीतून जाणं त्यां ज्यांना शक्य होत नाही, असे जे वृद्ध नागरिक जे आहेत ते आपल्या कर्जतमध्ये प्रति पंढरपूर आळंदी येथे विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येताना दिसत आहेत. आज विठ्ठल देखील भाविकांवर प्रसन्न झालेला आहे, कारण जसा रोज पाऊस पडत असतो तसा आज पाऊस देखील थांबलेला आहे, इतकी जेणेकरून प्रत्येक भाविकाला विठ्ठलाचं दर्शन घेता यावं, कोणत्याही भाविकाला अडचण येऊ नये यासाठी आज पाऊस देखील थांबलेला आहे. पुन्हा एकदा मी मूर्तीच्या जवळ जातो, जेणेकरून तुम्हाला आणखी चांगलं विठ्ठलाला विठ्ठलाची मूर्ती पाहता येईल. आणि आणखी काही भाविक आहेत का त्यांच्याशी बोलून आपण त्यांच्या भावना जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात.
तिला वाटलं मीच आहे.
मूर्ती खूप उंच आहे, जवळून मोबाईलमध्ये पूर्ण ती समाविष्टच होत नाही आहे, त्यासाठी मला मागेच जावं लागतंय, परंतु इथून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
अगदी अबाल वृद्ध, लहानगे, ज्येष्ठ, तरुण सर्वच या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आलेले आपण पाहू शकतो. अगदीच विहंगम असं हे दृश्य आहे. उल्हास नदीच्या तीरावर वसलेली ही विठ्ठलाची मूर्ती आहे. आपण पाहू शकतोय बाजूनेच उल्हास नदी वाहती आहे आणि तिच्याच तीरावर वसलेली ही प्रति पंढरपूर आळंदी.
ऐका ना, कोणतं चॅनल आहे?
Karjat update.
Karjat update.
कुठून आलात तुम्ही?
शिर्डीवरून.
कसं वाटतंय दर्शन?
छान वाटतंय ना.
या काकी जे आहेत ते शिर्डीवरून आलेले आहेत. कसा अनुभव आहे तुम्हाला आता, कसं वाटलं एकंदरीत?
इथं आल्यानंतर म्हणजे पंढरपूरला न जाता इथं पण पंढरपूरचं विठोबा राहायचे ना, मग तिथं काय आणि इथं काय, दर्शन सारखंच आहे.
कसं एकंदरीत कसं वातावरण वाटतंय आता इथे?
वातावरण पण खूप छान आहे.
तुम्ही एकटेच आलेले आहेत की आणखी कोण आहे तुमच्यासोबत?
मिस्टर आहे ना माझे.
म्हणजे तुम्ही पती पत्नी आलेले आहात.
हो.
शिर्डीवरून खास तुम्ही दर्शनासाठी आलेले आहात की इथे?
हो, दर्शनासाठी आलो. आमची मुलगी पोलीस आहे इथं कर्जतमध्ये.
हो.
मग तसंच दर्शनासाठी पण आलो, कारण कारण पंढरपूरला जाणं शक्य नाही. आम्ही दोघं पण हँडिकॅप आहे ना, मग इथं का होईना दर्शन होत आहे.
मग आता दरवर्षी येणार का इथे तर?
हो, दरवर्षी येणार.
तर शिर्डीवरून देखील आलेले दाम्पत्य आहेत आणि त्यांनी आता दरवर्षी इथे येणार दर्शनाला विठ्ठलाच्या असं सांगितलेलं आहे. दोघं पती पत्नी आलेले आहेत आणि त्यांची मुलगी इकडे कर्जतमध्ये वास्तव्यास असल्यामुळे त्यांनी त्यांना देखील आता विठ्ठलाची जे प्रति पंढरपूर आळंदी परिसर आहे हा त्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही, तर या परिसरात येऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे विठ्ठलाचं. तर अशा ज्या भावना आहेत भाविकांच्या, फक्त कर्जतच नाही तर अगदी शिर्डीपासून भाविक इथे येत आहेत. ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य झालेलं नाही आहे ते या ठिकाणी येत विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होत आहेत. तर आता तर तुर्तास इथेच थांबतोय मी. Karjat Update आपण पाहत होतात आज आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर आळंदी परिसर जो आहे आपला श्रीरामपुराच्या येथील अगदी भाविकांनी गजबजलेला आहे. भाविक मनोभावे विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेत आहेत. आपल्यालाही जर दर्शन घ्यायचं असेल तर आपण या ठिकाणी येऊन विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊ शकता. तुर्तास आता इथेच थांबतोय. आपण पाहत होतात Karjat Update. जर आपण चॅनलला फॉलो केलेलं नसेल, पेजला पेजला फॉलो केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा.